एअर स्ट्राईक झाँकी है, असली खेल बाकी है. पाकची होणार चार शकलं. भारताच्या हल्ल्यानं पाक घायाळ. पहलगाम हल्ल्यानंतर कुरापतखोर पाकिस्तानवर भारतानं एअर स्ट्राईक केलाय. त्यामुळे पाकिस्तानचा थरकाप उडालाय. लष्कराची हुकुमशाही, वंशिक दडपशाही आणि एकूणच रसातळाला गेलेली आर्थिक स्थिती यामुळे पाकिस्तान गर्तेत अडकलाय. नेतृत्वाअभावी राजकीय पटलावरही अनिश्चितता कायम आहे. त्यामुळे आता बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा, सिंध आणि पंजाब असे पाकिस्तानचे प्रांत आता वेगळे होण्याच्या मार्गावर आहेत. पाकिस्तान विभाजनाच्या उंबरठ्यावर आहे, कारण पाकिस्तानी लोकांचा कल भारताच्या दिशेनं वाढलाय.
पाकिस्तान हिंदुस्तान की जंग में आप में से कितने लोग पाकिस्तान का साथ देंगे? हाथ खड़ा कर। कम ही नजर आ रहे हैं। इसका मतलब है कि काफी समझ पैदा हो चुकी है। मसला यह है कि पाकिस्तान और हिंदुस्तान की जंग इस्लाम की जंग ही नहीं है। पाकिस्तान की जंग कौमियत की जंग है। हिंदुस्तान में इतना जुल्म नहीं है जितना पाकिस्तान में जुल्म है।
पाकिस्तानच्या कुरापतींनंतर तोडीस तोड उत्तर देण्यासाठी संपूर्ण भारत सरकारच्या पाठीशी उभा आहे. मात्र पाकिस्तानमध्ये सरकारविरोधात आंदोलनाचा भडका उडालाय, तर बलुचिस्तानमध्ये बंडखोरांनी मंगोचर आणि कलात ही शहरं ताब्यात घेत स्वतंत्र बलुचिस्तानसाठी रणशिंग फुंकलाय. तर सामान्य नागरिकही पाकिस्तानमध्ये राहण्यास तयार नसल्याचं बलूच नेत्यांनी म्हटलंय.
मैं कहता हूं कि 95% नहीं, 100% लोग पाकिस्तान के साथ नहीं रहना चाहते। There are just few people कि उनको धमका कर और कुछ को सिर्फ लालच देकर गवर्नमेंट में बैठे हुए हैं।
खरं तर 1947 पासून बलुचिस्तानमध्ये विद्रोहाचे निखारे धगधगतायत. त्यात 1948, 1970 आणि 2002 मध्ये मोठे विद्रोह झाले. आता भारत पाक युद्धाची शक्यता असतानाच बलूच आर्मीनं बंडाचं निशाण फडकवलंय. तर खैबर पख्तूनख्वातील नागरिकांना स्वातंत्र्य हवं असल्यानं त्यांनी सैन्याच्या विरोधात सशस्त्र लढा उभारलाय. मात्र कोणत्या प्रांतात विद्रोहाचा भडका हा उडालेला आहे, पाहूयात. बलुचिस्तान, बलूच लिबरेशन आर्मीचं बंड, जफर एक्सप्रेस हायजॅकमध्ये 20 जवानांची हत्या. पाककडून बलुचिस्तानमधील नैसर्गिक संसाधनं ओरबडल्यानं असंतोष. ग्वादर बंदराचा फायदा न मिळाल्यानं अन्यायाची भावना. बलुचिस्तानातील 7 जिल्हे पाक प्रशासनाच्या नियंत्रणाबाहेर. सिंध, राष्ट्रवादी सिंध संघटनांकडून पाक सैन्यावर हल्ले. सिंध भागावर पाकनं अन्याय केल्याचा आरोप. खैबर पख्तूनख्वा, खैबर पख्तूनख्वामध्ये शिया सुन्नी संघर्ष टोकाला. तहरीके तालिबान पाकिस्तान संघटना अफगाणिस्तानमध्ये सहभागी होण्यास आग्रही.
पंजाब चीन पाकिस्तान आर्थिक कॉरिडॉरच्या लाभावरून वाद. आर्थिक आणि राजकीय केंद्र असल्याने स्वातंत्र्याच्या मागणीला जोर.
की पंजाब जो प्रांत आहे त्या पंजाब प्रांतातील इलिट जो क्लास आहे तो आर्मीमध्ये आहे आणि त्यांनीच आत्तापर्यंत इतर समूहाला एक्सप्लॉटेटिव्ह फॉर्ममध्ये वापरलेलं आहे आणि त्याची एक रिॲक्शन म्हणून आता लोक रस्त्यावर येत आहेत आणि ते धर्मगुरूच आता तिथल्या आर्मीला प्रश्न विचारतात. हे पहिल्यांदाच खरं तर आत्ता झालेलं आहे.
1971 मध्ये पाकच्या कुरापती न थांबल्यानं भारतानं थेट पाकिस्तानवरच घाव घालून दोन तुकडे करत बांगलादेशला स्वतंत्र केलं. आता पुन्हा पाकिस्ताननं कागाळी केली. त्यामुळे आता युद्ध भडकल्यास पाकिस्तानमध्येच अंतर्गत यादवी माजून पाकची चार शकलं होतील एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam TV news.